महायुतीचे उमेदवार आज दुपारी 1 वाजता अर्ज दाखल करणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मोठ्या शक्ती प्रदर्शनाची तयारी. निवडणूक रोख्यांवर सुप्रीम कोर्टाकडून तत्काळ बंदी. सत्ताधारी पक्षासह सर्वच राजकीय पक्षांना मोठा दणका. ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते बबन घोलप यांचा आजच शिंदे गटात प्रवेश. ठाकरे गटाला मोठा धक्का. काँग्रेसच्या आमदारांची बैठक संपली. बैठकीला 7 आमदारांची अनुपस्थिती. शरद पवार की अजित पवार कोणाचे आमदार होणार अपात्र? नार्वेकर आज देणार निकाल. शरद पवार गटाच्या आमदारांवर कारवाई होण्याची शक्यता. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. छगन भुजबळ आणि कुटुंबियांना मोठा दिलासा. बेनामी संपत्तीच्या संदर्भात दाखल खटला बंद. यापूर्वी हायकोर्टानं देखील रद्द केली होती तक्रार. आणि दिल्ली सील करण्यापेक्षा दिल खोलो, आदित्य ठाकरेंचा सरकारला टोला. केंद्र सरकारकडून एकाधिकारशाही आणि हुकुमशाही सुरू, संजय राऊतांचा निशाणा.